नफेड ज्वारी खरेदी केंद्र बंद असून सुरू करा, जिल्हाधिकाऱ्यांना शेतकरी पुत्र गोपाल पोहरेंची प्रतिक्रियाद्वारे मागणी. यावर्षी उन्हाळी हंगामात ज्वारी पिकाचा पेरा मोठ्या प्रमाणात करण्यात आला होता. शासनाच्या किमान आधारभूत किमतीत आणि खुला बाजारात मिळत असलेल्या भावात 1000 रुपयाची तफावत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा या नाफेडकडे लागून बसल्या होत्या. जिल्ह्यात नाफेडच्या विविध केंद्रांवर 5500 शेतकऱ्यांनी ज्वारी खरेदीसाठी नोंदणी केली होती. अपुऱ्या उद्दिष्टांमुळे 370 शेतकऱ्यांचीच आतापर्यंत खरेदी करण्यात आली. नोंदणी केलेल्या प्रत्येक शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी करण्यात यावी, त्यामुळे नफेड ज्वारी खरेदी केंद्र सुरू करण्यात यावे, अशी मागणी 10 जून रोजी दुपारी 2 वाजता शेतकरी पुत्र गोपाल पोहरे यांनी जिल्हाधिकारी अजित कुमार यांना प्रतिक्रियाद्वारे केली आहे.
यावर्षी ज्वारी पिकाचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आले असून शेतकऱ्यांना या ज्वारीचा जो किमान आधारभूत किंमत होती ते भेटायला पाहिजे होती, त्याच्यावर खूप शेतकऱ्यांच्या आशा लागून होत्या. मात्र अकोला जिल्ह्यातील जे नाफेडचे खरेदी केंद्र आहेत ते शेतकऱ्यांच्या नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी पडेल असतानाच बंद पडलेले आहेत. हा शेतकऱ्यांना म्हणजे एक प्रकारे लुटण्याचा मार्ग आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी ज्वारीच्या खरेदीपासून वंचित राहतात. शेतकऱ्यांना क्विंटल मागे 1000 रुपयाचा तोटा या ठिकाणी सहन करावा लागत आहे. म्हणून हे जे बंद पडलेले खरेदी केंद्र आहेत ते पुन्हा चालू करा अशी आम्ही शासनाकडे विनंती केलेली आहे.